नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन योजनेअंतर्गत लोकांना मूर्ख बनवण्याचे काम या सरकारने केलेले आहे. ते मूर्ख कशा प्रकारे लोकांना बनवले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. राज्यातील 34 जिल्ह्यातून तब्बल 4,53,228 लोकांनी पशुसंवर्धन योजनेसाठी अर्ज केले होते. या यादीमध्ये तुम्ही जिल्ह्याची आकडेवारी पाहू शकता. 4,53,228 लोकांची प्राथमिक निवड करण्यात आली आणि निवड झालेल्या लोकांना कागदपत्रे अपलोड करण्याचे मेसेज आले. त्यानंतर कागदपत्रे पडताळणीमध्ये खूप लोकांचे कागदपत्रेमध्ये त्रुटी निघाल्यामुळे त्या लोकांना त्रुटीची पूर्तता करण्यासाठी वैध कागदपत्रे पुन्हा अपलोड करा असा मेसेज पाठवण्यात आला. परंतु आता या वेळापत्रकानुसार अर्ज करणे किंवा त्रुटीची पूर्तता करणे यासाठी ज्या तारखा देण्यात आल्या होत्या त्या आता निघून गेलेल्या आहेत. आता फक्त प्राथमिक निवड झालेल्या लोकांना एक अशा लोकांना आशा लागलेली आहे की आम्हाला लाभ मिळायला पाहिजे, पण जोपर्यंत अंतिम पात्रता यादी नाव येत नाही तोपर्यंत लाभ मिळणे शक्य नाही. तेव्हा ही अंतिम यादी निवडण्याची वेळ आली तेव्हा ऐन त्यावेळेस या पोर्टलवरती एक सूचना लावण्यात आली. टार्गेट उपलब्ध नसल्यामुळे अंतिम पात्रता यादी संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली नाही. अंतिम यादीबद्दल लवकरच सांगण्यात येईल. पण जेव्हा या योजनेसाठी लोकांकडून अर्ज मागवण्यात आले तेव्हा प्रसारमाध्यमातून या योजनेची जाहिरात करण्यात आली. पशुसंवर्धन विभागात अर्ज आजपासून अर्ज स्वीकारणार, अर्ज सादर करण्याचे आवाहन, पशुसंवर्धन योजनेचा लाभ घ्या, अशा कितीतरी शेकडो जाहिराती प्रसारमाध्यमातून देण्यात आल्या आणि लोकांकडून अर्ज मागवण्यात आले. खरं तर या सूचनेमध्ये टार्गेट या ऐवजी निधी हा शब्द वापरला पाहिजे होता. जीआरनुसार प्रथम वर्षाच्या निवड यादीमध्ये निवड झालेल्या उपलब्ध निधी अधीन राहून प्रतीक्षा यादीतून पुढील वर्षाच्या लाभार्थी अनुक्रमांकानुसार निवडण्यात यावे असे या जीआरमध्ये स्पष्ट लिहिलेले आहे. म्हणजेच या वर्षी जे निधी मिळाला आहे तो मागील वर्षी निवड झालेल्या लोकांना लाभ देणार आहे. त्यानंतर जे उरलेले लोक आहेत त्यांना लाभ देण्याचा विचार हा करण्यात येणार आहे. यामधून असे समजते. हे जर अगोदर सांगितले असते की किती लोकांची टार्गेट आहे तर लोकांना माहिती झाले असते, पण अंतिम पात्रता यादी लावण्याची वेळ आली तेव्हा या पोर्टलवरती टार्गेट उपलब्ध नसल्याची सूचना लावण्यात आली आहे. आज न उद्या ही अंतिम पात्रता यादी लागणारच आहे, पण या यादीमधून कितीतरी लोकांचे अर्ज टार्गेट नसल्याने किंवा पुरेसा निधी उपलब्ध नसल्याने बाद केल्या जातील. मागच्या वर्षी अर्ज केलेल्या लोकांना यामधील मागच्या वर्षी लोकांना माहिती असेल याच मागचं कारण नेमकं काय आहे, या योजनेतून किती लोकांना लाभ दिला जातो आणि कितीतरी लोकांना लाभ दिला जात नाही. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला काय सांगायचे होते ते तुम्हाला कळाले असेलच की लोकांना मूर्ख बनवण्याचे काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. कारण की जर हा निधी उपलब्ध नव्हता आणि मागच्याच वर्षी ज्या लोकांनी फॉर्म भरलेला त्यांनाच तर जो द्यायचा होता, तर मग नवीन अर्जाची मागणी का करण्यात आली आणि मागणी करून पात्रता नसलेल्या या अंतिम यादीच्या वेळेसच का हे सांगण्यात आलेले आहे? आणि यामध्ये असे जरी सांगितले असते की यावर्षी जे निधी आलेला आहे या निधीमधून मागच्या वर्षी जे अंतिम यादीमध्ये सिलेक्ट झालेले लोक आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे, तरी लोकांनी अर्ज केले नसते व यामध्ये पडले नसते. तरी मित्रांनो, सांगायचे एवढेच होते की हे सरकार लोकांना मूर्ख बनवण्याचे काम करत आहे. तरी पशुसंवर्धन योजना हे मूर्ख बनवण्याचे काम आहे. तरी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.